नमस्कार मित्रांनो, मंथन चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. म्हणतात ना की प्रत्येक गोष्टीच्या भूमिकेत जेव्हा समोरचा माणूस व्यक्त होत असतो, त्या व्यक्त होण्याच्या मागं खूप मोठा आशय दडलेला असतो. कदाचित suresh dhas जेव्हा गोलीमार भेजे में या संकल्पनेने 10 वेळेस ज्या तीव्रतेनं बोलले आणि संतोष देशमुख प्रकरण मांडताना या सगळ्या संवेदना आमच्यासमोर गेल्या 2 महिन्यापासून ठेवल्या जात होत्या, परंतु ज्या पद्धतीनं काल या चार्जशीटमधले जे काही CIDनं किंवा SITनं जे काही या पुरावे किंवा जे काही दाखले याच्यासोबत जोडलेत आणि त्या दाखल्यांसोबत जे फोटो जोडलेत ना आणि जे व्हिडिओ क्लिप जोडली, थर्र झाला आहे सगळं महाराष्ट्र. वाटतंय की रझाकारापेक्षा वाईट काळ आता आपल्यात्व सांगणाऱ्या लोकांमध्ये येऊ लागला आहे. रझाकार तरी आपल्या सत्तेची मस्ती आणि स्वतःचा धाक दाखवण्यासाठी हिंदूंवर अत्याचार करत होते. ज्या पद्धतीनं त्यांना जिजिया कर किंवा स्वतःच्या सत्या आणि स्वतःच्या मोह अपेक्षा पूर्ण करण्यासाठी रझाकार या जनतेवर अशा अशा प्रकारचे म्हणजे दहशतीचे कार्यक्रम त्याचे लागायचे. परंतु ज्या पद्धतीच्या फोटो पाहिल्यानंतर आणि ज्या पद्धतीची प्रचिती झाल्यानंतर आमच्या 1948-47ला हुतात्मा काशीनाथ चिंचाळकरांना ज्या पद्धतीनं या रजाकारांनी ज्या ज्या पद्धतीने हैवानियतचे लचके तोडले होते, त्या पद्धतीची संतोष देशमुखांच्या शरीराची विटंबना झालेली पाहण्यात आली. ते तर गैर होते रजाकार, त्यांना साम्राज्यशाहीचा विषय होता, त्यांना तर हे होता, परंतु या अशा अमानवीय लोकांनी सत्तेची लालसा धरून आणि स्वतःचं साम्राज्य ही संकल्पना डोक्यात ठेवून कशा पद्धतीचा हा अघोर कृत्य हे समाजासमोर मांडून ठेवलं आहे. कारण की जातीपातीच्या पलीकडचा हा विषय आहे, जातीपातीचा हा याच्यात कुठलाही स्पर्श येत नाही, कुणीही जातीपातीवर या गोष्टीवर बोलू नये. हा फक्त त्या मिर्झापूर किंवा ते वसेपूर सारखी दबंगगिरीचा जो एक ट्रेलर निर्माण करावा आणि या पुरोगामी महाराष्ट्रात निर्माण करण्याचा प्रयत्न. आणि ही आत्ताचीच गोष्ट नाही आहे, याला काही ना काहीतरी पारंपरिक पार्श्वभूमी आहे. कारण की सत्ता आणि राजकारण यासोबत गुंडगिरी ही पोचली जाते, हे आपल्याला लहानपणापासून म्हणजे स्वातंत्र्य काळाच्या काळापासून या गोष्टी पाहायला मिळत आहेत.
जेव्हा ज्या लोकांना शेत राखण्याचं, शेताचं संरक्षण करायची आपण जबाबदारी संपवली ना, त्यांनीच आता शेत खायला सुरुवात केली की काय, असाच प्रश्न निर्माण होतो. किंवा करुणा मुंडे ज्या पद्धतीने बोलल्या की रस्सी जल गई लेकिन बल नहीं गया, म्हणजे सूम जळालं पण त्याच्यातला पीळ गेला नाही, म्हणजे या वाक्याला काय अर्थ काय धरावा? सर्वसामान्य माणसाच्या वेतना आणि यातना आणि वेदना यांच्यातला जो अंतर करू शकत नाही तो कसला राजकारणी आणि तो कसा आमचा नेता? नेता या शब्दाचा अर्थच होतो की जो आमच्या संरक्षणासाठी, आमच्या हितासाठी, आमच्या संघर्षासाठी आमच्यासोबत कायमस्वरूपी उभा आहे तो नेता. परंतु स्वतःची साम्राज्यशाही, स्वतःचा परिस्थितीचा आढाव, परिस्थितीचा रुबाब दाखवण्यासाठी जर अशा कृत्यांना जर खऱ्या अर्थाने केलं जात असेल आणि त्याला अण्णा ही भूमिका देत असेल ना, तर कदाचित या भूमिकेला कोणीही मान्य करणार नाही. या जगातील कोणतीही जरी सत्सग विवेकबुद्धी ज्याची ज्याची जागी आहे, सत्सग विवेकबुद्धी म्हणतोय, कारण ज्या पद्धतीनं सत्तेसाठी तुम्ही त्या सत्ता अवतरण्यासाठी, सत्याच्या माध्यमातून लाभ कमवण्यासाठी जी काही भूमिका अंगीकारली, ती भूमिका खऱ्या अर्थानं आज मानवी संवेदना खऱ्या अर्थाने लचके तोडणारी ठरली. ज्या अपेक्षेने, ज्या उदात्त हेतूने हा समाज तुमच्याकडं पाहतोय, ही नेते मंडळी जी आहेत त्यांच्याकडं जो आज आम्ही आपलं प्रतिनिधित्व म्हणून, कारण की लोकशाहीनं आम्हाला दिलेला अधिकार आहे तो, लोकशाहीच्या माध्यमातून तुम्हाला आम्ही आमचे रक्षक, आमचे भाग्यविधाते, आमचे पालक या हिशोबाने तुमच्याकडं नेहमी पाहिलं जायचं, पाहतो. जेव्हा हे पालकच भक्षक होऊ लागला आणि पालकांनीच या भूमिकेत जर तुमच्या भूमिका बदलत राहिल्या, सर्वसामान्य लोकांचं काय? मग कुठं गेला तो आदर्शवादी विचार की ज्या ज्या लोकांनी लोकांसाठी निर्माण केलेली व्यवस्था म्हणजे लोकशाही. सगळी धिंदोडे काढण्यात आले सगळे. कुठल्याही परिस्थितीमध्ये विकास हा कशा पद्धतीने होतो आणि विकासाची भूमिका काय, हे अशा अशा भूमिका संतोष देशमुखसारख्या खून प्रकरणाने जर रक्तरंजित होत असतील ना, तर खऱ्या अर्थाने या समाजाला मिळालेला हा शाप आहे हे म्हणायला हरकत नाही. जेव्हा जेव्हा आम्ही या गोष्टीचा विचार आमच्या अंगात येतो, जेव्हा आम्ही आमच्या पद्धतीने जेव्हा या गोष्टीचा विचार करायला लागतो, तर सामाजिक बांधिलकी आणि सामाजिक आपुलकी या दोन्ही गोष्टी या लोकशाहीसोबत जोडल्या गेलेल्या आहेत.
जेव्हा या लोकशाहीचा उदात्तीकरण करून सामाजिक भारत, सगळ्या जगात भारत ही लोकशाहीची जननी म्हणून ओळखलं जातं, कारण इथले विकास घडवणारे आम्ही आमच्या पद्धतीने आमचा विकास घडवतो, परंतु या सत्तापिपालसापायी, सत्तेच्या लालसेपायी ज्या पद्धतीचे मड्यांवर पाय ठेवून जी राजकारणाची भूमिका तयार होते ना, तेव्हाच खऱ्या अर्थानं लोकशाही तिथंच मरण पावते आणि ठोकशाहीचा निर्मिती केली जाते. आणि ही ठोकशाही म्हणजे आज जे आपल्यासमोर प्रत्येक मतदारसंघात नंगा नाच चालू आहे ती ठोकशाही. जनतेचं काही पडलेलं नाही आहे. जनता कशा पद्धतीने जगते त्यांनी त्यांचं बघावं. फक्त मतदान देताना पैसे मोजावे किंवा दारूच्या बाटल्या मोजाव्या, किंवा मग पाहिजे त्या पद्धतीचा तुम्हाला तुमचा समोपचार घेण्यासाठी तुमची व्यवस्था केलेली आहे. अशा पद्धतीच्या वृत्त्या जेव्हा रुजायला लागतात ना, तर खऱ्या अर्थानं आत्मसमीक्षा केल्यानंतर एक गोष्ट आमच्या मणिध्यानी आली पाहिजे की ह्याचे जन्मदाते आम्हीच आहोत. जेव्हा आम्ही आमचं मत आम्ही काही तुटपुंच्या पैशासाठी विकतो, यांची लाचारी म्हणून यांच्या दारात आपले जोडे झिजवतो, आमच्या गोष्टी आम्हाला आमच्या पद्धतीने व्हाव्या म्हणून आम्ही आमच्या पद्धतीने यांची लांजून पांजून करतो ना, तेव्हा त्यांच्यातल्या अशा आसक्त भावना निर्माण होतात. आणि खऱ्या अर्थाने या मुंबई पुण्यातली जी संस्कृती आता प्रत्येक ठिकाणी रुजू व्हायला लागली ना, आणि ते बिनबोभाटपणे ज्या पद्धतीने पळताईच्या संदर्भातून गंगाखेडचं इलेक्शन, त्यांनी उद्गारलेले वाक्य, खऱ्या अर्थाने हे सगळं सत्ता समीकरण हे पैशासाठीच आहे का? आणि पैशासाठी अशा चांगल्या लोकांची जर आहुत्या देऊन, चांगल्या लोकांच्या बलिदानं देऊन जर सत्ता समीकरणाची कळसं बांधायची मनोधैर्य सर अशा निर्माण होत असतील ना, तर खऱ्या अर्थानं या लोकशाहीचा काहीही अध्याय उरलेला नाही किंवा ह्या लोकशाहीमध्ये कोणताही रस उरलेला नाही आहे. याला नाव ठेव, त्याला नाव ठेव, पण कसं आहे, स्वतःच्या दुसऱ्याच्या डोळ्यातलं मुसळ कुसळ दिसतंय पण स्वतःच्या डोळ्यातलं मुसळ दिसत नाही, ही आपली संस्कृती झाली. त्यामुळं या पद्धतीनं क्रूर कुकर्म आणि माणुसकीला काळिंबा फासवणारा, कारण की शब्द मांडताना या रजाकारांनी तरी शब्द मांडण्यासाठी त्यांच्यावर आक्रोश करता येत होता, कारण की त्यांची मूळ भावना ही आपल्याशी नव्हती, पण हे आपल्यातलेच रजाकार अशा पद्धतीने तयार झाले आणि या पद्धतीच्या गालगोट आमच्या समाजाच्या, आमच्या संस्कृतीला लागू लागले, तर खऱ्या अर्थानं या देशातलं खरं सत्व आणि अस्तित्व हे धोक्यात आलं आहे असं वाटायला लागलं आहे. अनेक जणांनी सांगितलं की बोलता येत नाही, पण बोलावंच लागेल.
कारण की उद्याचं भविष्य आम्हाला आमच्या पिढ्या जर सुरक्षित करायच्या असतील ना, तर आज जागं व्हावं लागेल. पुन्हा संतोष देशमुखसारखं प्रकरण या महाराष्ट्रात घडू नये यासाठी बोलावं लागेल. कारण की ज्यांना आपण आपल्या मतदानाच्या जोरावर आम्ही आमच्या पद्धतीने निवडतो, त्यांनी अशा पद्धतीची अरे रावी अशा पद्धतीचा विषय आमच्यासाठी पुन्हा तयार करू नये याच्यासाठी बोलावं लागेल. त्यामुळं मित्रांनो, या सगळ्या गोष्टीची खरी जागरूकता आमच्यापासून निर्माण झाली पाहिजे. आम्हीच या देशाचे कर्ते, भाग्यविधाते आणि पुढे उद्याचे भविष्यकार आम्ही आहोत, राज्य राजकीय मंडळी नाही. कारण की एक एक गोष्टीचं समर्पण आम्ही करतो, तेव्हाच उद्याची चांगले चांगले दिवस पाहायला आम्ही देणार आहेत. त्यामुळं आपल्यातले आत्मसमीक्षा करा, आपल्यातलं आत्मचिंतन करा की आपण काय आपण समाजाला देतो आहे. समाज हा प्रत्येक विचाराने बनलेला आहे आणि 18 पगड जातीचा जी पुष्पहार या समाजव्यवस्थेने स्वीकारलेलं आहे ना, ते समाजव्यवस्थेचं ते सगळ्यात मोठं वैभव आहे. त्यामुळं प्रत्येक गोष्टीचा विचार हा विचारातून निर्माण होणारी जी शृंखला आहे ती म्हणजे लोकशाही. आणि खऱ्या अर्थाने या 18 पगड जातीचा जेव्हा विकास होईल, 18 पगड जातीचा विचार होईल आणि 18 पगड जाती आपल्या सामाजिक दायित्वाला पूर्णपणे कार्यरत होतील ना, तेव्हाच खऱ्या अर्थानं या लोकशाहीची खरी बीजं आम्ही आमच्या मातीत रुजवली याचा अभिमान आम्हाला वाटेल. एवढंच विनंती करतो की त्या ज्या वेदना आणि ज्या दुःख त्या देशमुख कुटुंबियांना या या प्रक्रियेने दिलं, या या व्यवस्थेनं दिलं, हे दुःख पेलण्याची त्या देशमुख कुटुंबियांना आत्मबल देव हीच परमेश्वर चरणी प्रार्थना. नमस्कार.